हॅलो, बोल ना बाई, कशी आहे म्हटलं तब्येत? तब्येत पाणी सर्व ठीक आहे? हां का हो, लय दिवस झाले माझ्या घरी आलीच नाही तू. ये ना म्हटलं. हां ये ना आता. नाही वा, कायचं येणं होते मायवाला घर सोडून, काही घर सोडून येणं होत नाही. तुला माहीत नाही का मा सुना काही कामाच्या नाही ना बाईना? हां काही कामाचं नाही. माय तर नशीब फुटलं बाईना सुनाच्या बाबतीत. काय सांगू माय तुले, माय बी तेच हाल आहे, जे तुझ्या हात हाल आहे तेच माया हाल आहे. चांगलं नाही का तो सुना? आहे बरे आहे, काही ऐकत नाहीत पण बाईना, काही ऐकत नाही. एक गोष्ट शंभर वेळा सांगा लागते. तुझी मोठी सून आली म्हणते ना? हो आलेली तर आहे, जातील वाटते ते आता. हो का व, जाणार आहेत का ते? हो बाई जातो म्हणे, माहीत नाही अजून काही जायचं काही दिसून नाही राहिलं त्याचं, जातो म्हणे. हां मोठा ठसन तर गेला होता तुझ्या पोरका घर सोडून, आता काय आला मग? हो मोठ्या ठसन गेला होता. मग आता काय आला तो वापस? काही नाही हो बाई, मीच घेऊन आली होती, मीच आली होती घेऊन. तुले मोठा वटा माय माहिती काय घेऊन आली होती? गेला होता तो बरा पिछा सोडला होता ना मग पोरगा मंदवाला जगदीश, त्याचं लग्न होतं ना बाई ना, म्हणून आणा लागलं ना. तो म्हणे मा भाऊ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी लग्न नाही करत म्हणे, तर म्हणून आणा लागलं बाई त्याला, मला जाऊन नेला म्हणून आणा लागलं बाई. तो काही आले तयार नव्हता, मी गेली आणि मी जबरदस्तीने घेऊन आली त्याला. हां तुलेच मोठा शौक आहे घेऊन यायचा. आणि जाऊ दे ना बाई ते गोष्ट सोडणं. तुझी तब्येत पाणी सर्व ठीक आहे? हां आता चांगलं आहे, आता पाय चांगला आहे माया. हां म्हटलं चांगलं वाटलं असेल तर ये ना मग आता. नाही नाही हो माय, कायचं येणं होते मायवाला, हां येणं नाही होत. अशीच म्हणतो तू हमेशा, हमेशा अशीच म्हणतो तू. ये ना तर माझ्या घरी, हां तूच ये. येईन ना बाई, आता आपली रोहिणी आहे ना, रोहिणीला पाहिले पाहुणे येणार आहे ना, पाहतो ना आता. हां काय होते काय नाही तर, कसं आहे पोरगा काय आहे पोरगा तर चांगला आहे म्हणते. आता येऊ दे रोहिणीला पाहिले, मग येईन मी. बरं आपल्या रोहिणीला पाहिले पाय पाहुणे येणार आहे का कोणा गावचे आहेत तर? हां बाई तो संग्राम भाऊचा पोरगा नाही का, तो संग्राम भाऊ आपल्या गावात नाही, तर त्याचा पोरगा आहे म्हणते. आता नाही बाई त्या संग्रामचा पोरगा आहे का, एवढा मोठा झाला का लगे पोरगा? हो चांगला शिकेल सवरेल आहे म्हणते. घरचे बी तर ढण आहेत ना ते, पहिल्यापासूनच ढण आहेत. हां ढणत आहेत म्हणा, पहिले घर नव्हतं द्यायचं चांगलं, आता तर बंगला बांधला म्हणते माया, मस्त घर बांधला आता. हो आई सांगत होती म्हणे घरदार मस्त बांधलं म्हणे, पोरगा बी चांगला आहे, लोकही चांगले आहे म्हणे. पाहतो ना मग आता काय होते ते, येणार आहेत ते पाहिले. आई गेली का? हो हो आई गेली, आईला वावराचं काम होतं म्हणे, तर आला होता ना प्रताप घ्यायला आला होता. आणि मग ते वहिनीची तब्येत खराब आहे तर वहिनीला पाहायला आला होता. हां प्रताप आला होता का? प्रतापसोबत गेली का? हो हो प्रतापसोबत गेली. आई म्हणे की माझ्या वावराचं काम करून म्हणे येतो म्हणे मी म्हणे, ते पाहुणे लोक पाहुणे बी घेऊन येतो म्हणे आपल्या रोहिणीला पाहिले, आणि मग त्याच्यासोबत येऊन जातो म्हणे, तर मग आईला थांबून घेईन इथं. बरं आणि ते गेलीच नाही का मग, कंकुली गेली नाही का? नाही नाही ते पाय दुखत आहे म्हणे, तर काही गेली नाही बहिणा. किती दिवस थांबते दुखता घरी, तब्येत खराब आहे तर काय करू शकतो. लय दिवस झाले ना कंकुलीला आता पाठवून द्यायला पाहिजे होतं. राहू दे ना बाई, आहे मला बोला चालायला कशी बी. बरं माय बाई, आई कधी येतो म्हणे येतो मग? काही नाही येतो म्हणे आई, म्हणे की ते पाहुण्याला घेऊन येतो म्हणे ना आपल्या रोहिणीला पाहिले, त्याच्याच गावच्या आहे तर येतो म्हणे, मग पाहुण्यासोबत आली की मग आई थांबून जाईन इथं. बरं बरं रोहिणी काय करता येतं? काही नाही आहे अंदर, आता जाईन आता कॉलेजले. नाही बाई आता लग्न होऊ राहिलं तर काय शिकवा लागते नाही, काय पाठवा लागते कॉलेज आणि गिलेजले? नाही बाई आता आखरी वर्ष आहे ना आता, हां पंधरावीला आहे ना ते, आता पेपर होतील तिचे. असं असं करून टाक म्हटलं यंदा, जर जमलं सर्व चांगलं असलं, पोरका गिरका चांगला असला तर करून टाक यंदा, उरकून टाक तिचंही लग्न. हो ना आता आता तर पाहायला सुरुवात केलेली आहे, पाहू ना आता टाईम आहे. पोरीचं लग्न बाई ना वयामध्ये करून टाकायला पाहिजे, माहिती आहे म्हणून नाही बाई ना. हो हो आता पाऊस राहिलो ना, आता यंदाच काढला आता पोरीले, त्या लोकांना पाहिलं होतं म्हणे आपल्या रोहिणीले लग्नामध्ये जगदीशच्या लग्नामध्ये पाहिलं होतं म्हणे, तर पसंत गिसंत आलेली आहे म्हणा तशी. आता आम्ही पाहतो पोरगा गिरगा कसा आहे काय आहे, आणि मग पाहू आता समोरची गोष्ट. पोरा नाही पाहिलं का पोरीले? नाही नाही हो बाई, पोरानं नाही पाहिलं, पोराच्या मायबापानं पाहिलं. आता पाहू आता काय होते तर. आता पोरगी पाहिन पोराले, पोरगा पाहिन पोरीले, हां मग पाहू आता दोघांची आवड निवड काय आहे तर. हो का, पाय मग आता पक्क गिक्क झालं तर येईन मग मी. हो बाई, साक्षगंधाला येशील ना? हो ना, पाहिन ना, येईन ना मग साक्षगंधाले. आईची तब्येत गिब्येत ठीक राहते आता? हो आईची तब्येत गिब्येत ठीक आहे म्हणून तर गेली ना. आणि कंकुलीची कशी आहे तर मग आता तब्येत? हां बरी आहे आता त्या वहिनीची तब्येत. पाय ना, मला एक फोन नाही करत म्हटलं कंकुली, एक फोन नाही करत मला. नाही हो माझ्या वहिनीची तब्येतच तर ठीक नाही आहे, काय फोन करत. पण एक फोन करायला काय होते त्या कंकुलीले, एक फोन नाही करत म्हटलं. भेते ते तुले, ते म्हणते मला ज्यूस भेते म्हणते बाई माया मोठ्या बाई संग बोलायला, अशी म्हणते ते. तिले का खातो का मी? एक फोन करायला बाई कशा आहे का काय आहे का काही का काही, हां एक फोन नाही करत म्हटलं कंकुली. बरं मी सांगेन वहिनीला फोन करायला. बरं ठीक आहे मग ठेवतो फोन. हो हो बाई ठेव ठेव.
आहे का कोणी घरी?
अरे बापा अक्षय ये ये ये, बस नाही ना. कसं काय आला रे बापा, काय काम काढलं?
अं, काही नाही, जगदीशला भेटायला आलतो.
अरे बापा जगदीश तर हॉस्पिटलला गेला, तुला माहीत नाही का?
अरे तो तर म्हणे सुट्टीवर आहे म्हणे आज.
होता पण इमर्जन्सी आली तर गेला तो.
हो का, मग मला हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटायला लागेल त्याला. मला म्हणे तो आज सुट्टीवर आहे म्हणे, तर म्हणून आलो बा त्याला भेटायला.
अरे हो तो सुट्टीवरच होता, पण इमर्जन्सी आली तर त्याला बोलवलं मग हॉस्पिटलमध्ये फोन करून, तर तो गेला. काऊन रे बापा लय दिवसानं आला तू? हां लय दिवसात आला नव्हता.
नाही नाही काकू, आता वावरा शिवराचं काम होतं ना घरी, तर बिझी होतो म्हणून नाही आलो.
बरं बरं बाप्पा, का रे जगदीश आता तुला भेटलाच नाही, तुला हॉस्पिटलमध्ये झाला का तुला भेटायला?
काही हरकत नाही ना काकू, जातो मी.
अरे अक्षय, अक्षय कसा काय आला? आता अक्षय आला तर अक्षयच्या गाडीवरच जातो आता कॉलेजमध्ये. बरंच झाला आला हा, खूप दिवसानं भेटला अक्षय. किती वेळा फोन केला, माझा फोन बी नाही उचलला आहे ना. हां मला बरंच झाला भेटला.
अं, बरं काकू, जगदीशला हॉस्पिटलमध्येच जाऊन भेटतो मग मी आणि जातो म्हटलं.
अरे आला तर आता बस ना रे बाप्पा, थोडासा चाय पाणी पे ना, बस ना.
अं, नाही नाही काकू, जातो ना, जातो मी, मला काम होतं त्याच्यासोबत, जातो मी हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटतो त्याला.
काय बापा एवढ्या दिवसानं आला, चाय पाणी पे म्हटलं तर चाय पाणी नाही पिऊ राहिला.
येईन ना काकू कधी.
अरे रोहिणी कॉलेजला चालली का? हो आई कॉलेजला चालली.
अरे कशी आहे रोहिणी?
मी तर चांगली आहे, तू कसा आहे?
अं, मी बी तर चांगलंच आहे.
काय रे किती वेळा फोन केला तुला, एक फोन नाही उचलला तुला माया?
नाही नाही, थोडा कामात बिझी होतो मी.
चालली का मग तू? तुला कोण नेऊन सोडत आहे तर मग बाबाही नाही आहे, बाबाही वावरात गेलेले आहे. आई आता अक्षय आला ना, अक्षय तिकडे चालला ना दादाच्या हॉस्पिटलच्या इकडे, तिकडेच तर माझं कॉलेज आहे, मी अक्षयसोबत चालली जातो. तू काय नाही आला रे, गाडीने आला का?
हो काकू, गाडीने आलो मी.
मग आता आलास तू तर घेऊन जा मग इले कॉलेजला.
पण मला तर हॉस्पिटलला जायचं आहे जगदीशला भेटायला.
अरे दादाच्या हॉस्पिटलच्या इकडेच तर माझं कॉलेज आहे.
अरे हो, तुझं कॉलेज बी तिकडेच आहे ना, ठीक आहे ना, सोडून देतो.
हां ठीक आहे, तिला सोडून दे मग कॉलेजला.
अं, चाल रोहिणी, सोडून देतो तुला.
हो चाल चाल.
अं, बरं काकू, येतो मग मी.
हो हो बापा ये ये. का रे आईला घेऊन ये ना कधी भेटाले? हां आईला तर आणतच नाही तू.
अं, घेऊन येईन ना काकू, ये- घेऊन येईन कधी आईला भेटायला.
घेऊन येशील ना बापा, लय दिवस झाले आईसोबत भेटच नाही तुझ्या.
तुम्ही या ना काकू कधी माझ्या घरी मग.
नाही रे बापा काय निघणं होते घरातून, कामच राहतात मा मागं.
बरं ठीक आहे, घेऊन येईन मग आईला कधी.
वाव मी अक्षयसोबत जाणार कॉलेजमध्ये, अक्षयसोबत जाणार.
चल अक्षय चाल.
हो हो चाल चाल, येतो मग काकू.
हो ये बापा ये, बरोबर सोडशील इकडे कॉलेजला.
हो काकू.
मी काय म्हणतो रोहिणी, आता अक्षय तुला कॉलेजला नेऊन सोडते आणि तिकडून येता येता मग जगदीशसोबत नेऊन जाशील. जगदीशला फोन करून देईन मी की रोहिणीला घेऊन येशील म्हणून. बरं ठीक आहे. नाही ए थांब ना रे अक्षय, थांब ना मासे, थांब ना. अक्षयसोबत जातो मी आता कॉलेजला. वा मला तर कसं कसं होतं. थांब ना रे बापा अक्षय, येऊ दे नाही.
हो हो काकू, समोर थांबलेला.
जावं लवकर जाय, त्याला उशीर होत असेल, जा लवकर. हो आई येतो मग मी. हां आणि जगदीश दादासोबत येऊन जाशील ना? हो हो आई ठीक आहे. थांब ना अक्षय, येऊ दे ना मला, थांब ना. चल माय बाई, यंदा जर सर्व काही चांगलं असलं, चांगला असला तो पोरगा, तर रोहिणीचं बी लग्न उरकून टाकतो, काही टेन्शन नाही मग. आता झालं, आता हिचे पेपर्स होतील, पेपर झाले की झालं.
का हो ताई, आता आता आपला स्वयंपाक पाणी सर्व झालं ना, का ते पालक तोडू राहिले?
नाही हो नाही, अशी बाहेर पडेल राहीन तर खराब होऊन जाईन पालक. इले तोडताड करून चांगलं भरभर करून ठेवून द्या लागेल ना फ्रीजमध्ये. उद्या सकाळी पालक दाल बनवू आपण. हो पालकचं वरण ना मला खूप आवडते, मला खूप छान बनवता येते ताई, मी बनवेन. बरं तूच बनवशील पालक वरण, उद्या सकाळी पालक वरण बनवू आपण.
नाही संध्याकाळीच बनवून ताई.
नाही हो उद्या सकाळी बनवू ना. कसं सकाळी लय मोठं पालक वरण बनवलं की संध्याकाळी तेच कामात येते मग. हो तुमचं बरोबर आहे, सकाळी बनवू पालक वरण आणि ते संध्याकाळी घरच्या लोकांना कामात येईल. पण ते मामी खात नाही ना सकाळची भाजी, संध्याकाळी खात नाही ना ते बुडी. आता नाही बे हो ते तर खात नाही आहे ना सकाळची भाजी संध्याकाळी, मग नाही तर काय. तरी मामीसाठी काही ना काही बनवावंच लागेल आपल्याला. तसंही पालक वरण आवडत नाही त्या मामीला, मग नाही तर काय नाही लय चव नाही बापा त्या मामीचे बी. मी तर म्हणतो फालतू त्या मामीला माफ केलं, इथं ठेवलं आपण, पाठवून द्यायला पाहिजे होतं. हो बाई ना फालतू ठेवलं. हे मोहिनी ताईच म्हणे राहू द्या म्हणे मामीला, राहू द्या राहू द्या. मोहिनी तू ना काऊन मामीला थांबवलं? हां काय काय प्लॅन काय तुला, काऊन थांबवलं? एवढी परेशान करते तर जाऊ काऊन नाही दिलं?
अरे ताई तुम्हाला नाही समजलं माया, तुम्हाला नाही समजलं.
नाही बाई ना मला तर खरंच काही नाही समजू राहिलं.
आता ते सुकन्याताईनं काय म्हटलं होतं आपल्याला, तिथं गेल्यावर बी म्हणे त्या सुकन्याताईला परेशान करते म्हणे, म्हटलं होतं का नाही?
हो करते म्हणे परेशान, पण आता तिची सासू आहे ते पाहत बसन, आपण काय सहन करा.
अव तसं नाही आहे, आपण बी सुना सासू बोलते तर कसं वाटतं ते आपल्यालाही माहीत आहे.
मग म्हणणं काय तुझ्या?
आता मामीच्या नाकात नाही ना मी दम केला ना तर नावाची मोहिनीच नाही म्हटलं मी.
कसा दम करशील तिच्या नाकात, तेच आपल्या नाकात दम करन म्हटलं. हो मोहिनी ताई बरोबर म्हणत आहे ताई, विशाखा ताई बरोबर म्हणत आहे, मामी आपल्याच नाकात दम करन म्हटलं. मामीच्या आसू विसूवर नका जाऊ, मगरमच्छा आसू आहेत त्या मामीचे पुरे.
ते दोघी नका मला का बेवकूफ समजून ठेवलं का बा? अव मामी आपल्या संग काही करूच नाही शकत, करूच नाही शकत.
एवढ्या गॅरंटीनं कशा म्हणत आहे तुम्ही?
मामीचं पुरं रिमोट कंट्रोल म्हटलं आता आपल्या हातामध्ये आहे. तो व्हिडिओ मामीचा शूट केलेला, मामीचं रिमोट कंट्रोल आता आपल्या हातामध्ये आहे. आता मामीला आपण जसं म्हटलं ना तसं चालू शकतो म्हटलं.
म्हणजे मला नाही समजलं.
काय ताई काय तुम्ही दोघी बी पागलच आहे, फार साधी गोष्ट नाही समजत आहे. मामीचं रिमोट कंट्रोल आपल्या हातात आहे म्हणजे तो मोबाईल, मोबाईलमध्ये मामीचा आहे व्हिडिओ, मामीला जसं म्हटलं तसं आपण हँडल करू शकतो. आता तिथं जाऊन बी मामी परेशानच करणार आहे सुनीले, तर मग आपण इथं मामीला परेशान करू ना, इथं मामीला परेशान करू. मामीचं एवढं जीणं हराम करू आपण की मामी स्वतः पळून गेली पाहिजे आपला थैला भरून. मामीला असं वाटलं पाहिजे की आपल्यापेक्षा मामीची सून चांगली आहे, मामीच्या सुनीजवळ मामीनं चांगल्यानं राहा, तिले त्रास नाही द्या की यायच्यापेक्षा तर माझी सून चांगली आहे बापा, मा सुनीजवळ बरी आहे मी, असं वाटलं पाहिजे मामीले. म्हणून मी म्हणतो मामीचं रिमोट कंट्रोल आपल्या हाती आहे. मामीच्या नाकात एवढा दम करू म्हटलं आपण की मामी स्वतः तिथून पळून गेली पाहिजे आपल्या कावानं.
आता माय बाई हे गोष्ट आहे का व? माय बाई ताई तुम्ही ना तो अलगच दिमाग लावला बापा. हां लयच दिमाग लावला लगे तुम्ही ना. हा तो विचार मी ना केलाही नाही बाई ना.
मग नाही तर काय, ते मामी तिथं गेल्यावर बी परेशानच करीन ना तिच्या सुनीले, तर मग आपण इथं परेशान करू ना मामीले, आपण करू इथं परेशान की मामी घर सोडूनच पाहिली पाहिजे आणि आपल्या सुनीजवळ जाऊन चांगल्यानं राहिली पाहिजे. तिला वाटलं पाहिजे बाप्पा याच्यापेक्षा तर माझी सून चांगली आहे. हा प्लॅन आहे मायाला, म्हणून मी ना मामीला थांबवलं. तुम्हाला काय वाटलं मामीचे ते मगरमच्छ आसू पाहून मी पिघलून गेली, माफ करून दिलं मामीले. हां हां मला माहीत आहे ना मामी कशी आहे, तर काय चीज आहे मला माहीत आहे ना मामी.
आता माय बाई हो मी तोच विचार करू राहिली, मामीला काऊन थांबू राहिली मोहिनी ताई, मामीला काऊन जाऊ नाही देऊ राहिली. हा प्लॅन आहे ना तुमचा. माय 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 किती दूरचा विचार केला हो मोहिनी तू ना.
मामी आता आपलं काहीच नाही करू शकत, काहीच नाही बिघडू शकत. मामींना आपल्या बाऱ्यात काही प्लॅन करायच्या वेळात शंभर खेप सोचायला पाहिजे. मामी आपल्या खिलाफमध्ये काहीच नाही करू शकत, काहीच नाही करू शकत. मामीचा व्हिडिओ आहे ना आपल्याजवळ.
हो हो मामी किती भेलेली होती ना त्या व्हिडिओला पाहून. हो माय बाई हो मामीचा व्हिडिओ आहे बोललीस मी तर.
मग नाही तर काय, तुम्ही टेन्शन नका घेऊ दोघी. मामीला कसं हँडल करायचं आहे आता ते मावर सोडून द्या, मी बरोबर हँडल करतो मामीले. मामीले म्हणा आता उलटी गिनती करणं चालू करून देतो. हां आता मामीची तर हॅप्पी दिवाळी आहे.
माय बाई मोहिनी लय विचार केला हो तुला दूरचा.
मग नाही तर काय.
वाटलंच होतं मला, वाटलंच होतं मोहिनी ताईच्या दिमागात काहीतरी प्लॅन चालू आहे म्हणून मामीला थांबवलं म्हटलं मोहिनी ताईनं काही ना काही प्लॅन चालू आहे म्हटलं. पा माया मीनं जो विचार केला होता ना ते खरंच निघालं. मोहिनी ताईनं लय खास प्लॅन केला, एकदम मस्त प्लॅन मोहिनी ताई. त्या मायबाई कुठूनच सुनाईनं माझा व्हिडिओ रेकॉर्ड केला बाप्पा. हां जेव्हापासून व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्यापासून ह्या मला हुंगू नाही राहिल्या म्हटलं, ह्या बाईच्या सुना हुंगू नाही राहिल्या मला, ढुकून नाही पाहू राहिल्या मला. काय करू बाप्पा काही समजत नाही मला तर. तसाच काय आहे ना माझा व्हिडिओ रेकॉर्ड केला हेच नाही समजू राहिलं मला. लय चालाक आहे बाप्पा, लय चालाक आहे त्या. मला तर वाटलं होतं की अशाच आहे त्या, ह्या तुला हुशार निघाल्या, माझ्यापेक्षा दोन कदम शिल्लक निघाल्या. चेहऱ्याहून तर दिसत नाहीत, गरीब दिसतात चेहऱ्याहून, म्हणून म्हणतात जसं दिसते ना तसं नसते आणि म्हणून हे जग फसते. कोण म्हणून भोल्या भाल्या दिसणाऱ्या अजून एवढ्या चालाक असतील म्हणून. वहिनी काय करू राहिला, कसं वाटू राहिलं आता? चांगलं वाटत आहे, चांगली वाटत आहे तब्येत? काय चिव माय, काही तब्येत नाही चांगली, काही चांगलं नाही वाटत आहे, अशीच बसली आता. कोणी हुंगत नाही बापा, आता काय करू? हुंगत नाही म्हणजे तुमच्या पायाची मालिश गिलिश नाही करून दिली का मासू नाही ना? आता काय सांगू बापा तुम्हाला, जाऊ दे आता, जे आहे ते बरंच बरं आहे. मग आता आवाज देतो ताईले. आता माझी बाई का ताईला आवाज देते माझी. नाही नाही राहू द्या राहू द्या, काही बोलवू नका तिला, राहू द्या राहू द्या. नाही नाही विचारू द्या ना, मालिश काऊन नाही केली तर मामीची. मोहिनी, विशाखा, आनंदी इकडे आवा. आता माय बाई मी म्हटलं आता कामधंदे झाले म्हटलं माय बाई, आता थोडीशी झोपतो म्हटलं दुपारी. कायचं माय बाई आता आवाज देऊ राहिली, हे आता कधी रागत नाही असते.
हो बापा, या आत्याचा का कधी पारा चढलेलं असते काय माहीत बापा, आता काय आवाज देत आहे तर.
येता का आता माय बाई? आत्याचा आवाज कुठून येऊ राहिला? चला बाप्पा पाहू बरं, मामीच्या रूममध्ये येऊ राहिला. चला बरं मामीनं काय कांड केला आता पाहू चला.
हो चला चला. काय झालं आता, काहून आवाज येऊ राहिला?
काय झालं तुम्हाला नाही माहीत? माहीत नाही तुम्हाला? नाही बा, आम्ही तर कामं करत होतो. हो बा लय कामं करत होते, लय काम आहे तुम्हाला घरात नाही, कामं करू करू थकता तुम्ही, दिवसभर कामं करता नाही?
जाऊ द्या ना आता, शिल्लकच्या काही गोष्टी करू नका, सांगा काय झालं तर.
म्हणजे मी शिल्लकच्या गोष्टी करतोय ना, तुम्ही करता त्या दिवसभर गोष्टी त्याला चांगल्या असतात आहे ना. आता मोहिनीची गोष्ट काय ऐकू नका, सांगा काय झालं, काहून आवाज दिला? ह्या मामीची तब्येत खराब आहे माहीत आहे ना तुम्हाला? माहीत आहे ना मामीची तब्येत खराब आहे, तर मामीच्या पायाची मालिश करून द्यायला काय झालं तुमच्या तिघीतून एकीले काऊन नाही करून दिली?
काय मामीच्या पायाची मालिश? मामी तुमचा पाय दुखतच आहे का? अ, ताई अ, मोबाईल आणला का तुम्ही ना?
हो हो मोबाईल आणला ना. हा हाय माहिती मोबाईल. आता माय बेव या मोबाईलमध्ये का व्हिडिओ दाखवतात बापा, मोबाईल आणला का म्हणते.
अ, माया मोबाईल आणला ना तुम्ही ना?
हो हो ताई, तुमचा मोबाईल आणला वर ताईनं. माय बाई बाईला दाखवतात का काय मा व्हिडिओ?
अ, मामी काय म्हटलं, तुमच्या पायाची मालिश नाही केली आम्ही ना?
होय नाही, मामीची चांगली मालिश करून दे.
अ, बरं ठीक आहे मग मामी, मालिश करून देतो तुमच्या पायाची. आणा द्या पाय तुमचा, मस्त मालिश करून देतो.
आता माय बेव मालिश करून देते म्हणते. माय मालिश करायच्या चक्करमध्ये ना मा पाय तोडून टाकावं माय बाईनं, चांगला पाय तोडून टाकायची वय येतं. नाही नाही बाई, केली होती केली होती मालिश केली होती, मी भुलून गेली होती. मोहिनीनं सकाळीच माई मालिश करून दिली होती. माय तंगडा गिंगडा तोडाची वय माय बाई हे मालिश करायच्या चक्करमध्ये. नाही नाही बापा, मालिश नाही करत मी चाहताना.
हो तेच तर म्हटलं, मला खूप वाटलं कशा काय भुलल्या मामी. भुलल्या का मामी तुम्ही?
माय बाई काय भुलली म्हणते माहिती आहे व्हिडिओच्या परत म्हणली का? नाही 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 भुलली नाही मी, आठवण आहे ना मला, आठवण आहे.
तेच म्हटलं मी ना मग. अ, ताई मोबाईल आणला ना माया?
हो हो ताई, तुम्ही चिंता नका करू, तुमचा मोबाईल आहे ताईच्या हातीच आहे. काय माय बाई व्हिडिओ दाखवतात का हो माया?
करून देऊ का मग मामी डबल मालिश?
नाही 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 केली ना बाई तुला मालिश, एक बार केली माय, एक बार केली काय दहा बार केली काय, मस्त मालिश केली तुला. नाही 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 मालिश नको करू, नाही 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 बिलकुल नाही, मालिश नको करू बापा, तू नको करू मालिश, मी करून देतो मग मामी. नाही नाही माय तिघी सारखे आहे बापा तुम्ही. नाही नाही बाप्पा, तिघीतून एक बी नका करू. माया पाय आता चांगला झाला, चांगला झाला माया पाय मस्त झाला, दुखून नाही राहिला. काऊन वहिनी तुम्ही तर म्हणे पाय दुखत आहे म्हणे, करून देतात नाही ह्या मालिश? यायला का भेटा का तुम्ही, करून देतात नाही ह्या? नाही नाही बाई, नाही नाही, तुमच्या सुनाईनं केली बाप्पा, चांगल्या मालिश केली माई. नाही नाही बाप्पा, मालिश नका करायला लावता येईल, राहू द्या, चांगला आहे मा पाय, चांगला आहे, ठणक नाही आता पायात. तर करून देतो ना मामी तुमची मालिश आम्ही, हां करून देतो ना ताई. मोबाईल बरोबर ठेवा. हो हो माझ्या हातात नाही मोबाईल, तू टेन्शन नको घेऊ. काय माय बाई मोबाईल नाही बापा, मोबाईलचं नाव घेतलं की आता मला भेव लागू राहिला. नाही नाही माई मालिश नका करून देऊ बापा पायाची, लय चांगला आहे आता पाय बाई, पहिलेपेक्षा पाय चांगला आहे आता, आता ठणक नाही आहे, आता धीरे धीरे करून बसू राहिला पाय मायावाला.
पाहिला आता आम्ही मामीचं किती ध्यान देऊ राहिलो होतं. ते मालिश केली ना काल मामीची, तर पा मामीचा पाय पा किती जाग्यावर आला आहे ना मामी? आमच्या चॅन आला ना तुमचा पाय जाग्यावर?
आमच्या छान आला का? हो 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 तुमच्या छान पाय माझ्या जाग्यावर आला. हो बरोबर बोलल्या तुम्ही.
आत्याला तर वाटते की तू त्याच्या सुना काहीच कामाच्या नाही. पा बरं मामीची तब्येत आम्ही किती लवकर बरी केली.
नाही बाई वहिनी, आता तर म्हणत होत्या दुखत होत्या, आता ह्या आल्यावर म्हणता की तब्येत चांगली झाली. बाई तुमच्या सुना हायच एवढ्या चांगल्या की ताईला पाहिल्याबरोबर माझी तब्येत चांगली झाली.
मामीची किती सेवा केली आम्ही ना आता, ते त्याच्याबद्दल आमचं नाव नाही घेसान का तुम्ही? किती सेवा केली आम्ही मामीची. पा बरं बिना दवाखान्यात जायचा पाय ठीक केला आम्ही ना मामीचा, बिना दवाखान्यात जायचा नाही का मामी?
हो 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 बिना दवाखान्यात जायचा तुम्ही ठीक केल्या, लय चांगले आहे तुम्ही, लय चांगले आहे बाबा.
आता तर फालतूच्या फालतू आम्हाला बोलते.
मी काय म्हणतो मोहिनी ताई, एक बार तुम्ही मामीची मालिश करूनच द्या. हो हो मोहिनी, मामीची एक बार डबल तू मालिश करून दे, मामी एकदम चांगली होऊन जाईल है ना मामी?
करून देऊ का मामी, करून देऊ का मालिश पायाची चांगल्यानं?
हो मा तंगडा तोडासाठी. नाही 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 मालिश नका करू बाप्पा, आता मा पाय लय चांगला आहे, पहिल्यापेक्षा लय चांगला आहे. मालिश गिलिश नका करून देऊ बाप्पा, माई लय चांगलं मालिश केली तुम्ही ना, माहीत आहे. राहू द्या बाप्पा, राहू द्या. आता माय बाई वहिनी तुमची तर कालपर्यंत तब्येत खराब होती बाप्पा, अचानक कशी काय तब्येत चांगली झाली? नाही नाही माय या मोहिनीनं माहिती नाही काय कोणतं तेल लावलं मा पायाले, कोणत्या जडीबुटीच्या तेलानं मालिश केली, एकदमच चांगलं वाटायला लागलं. खरंच बाई एकदमच चांगलं वाटायला लागलं. आता माय बाई कोणत्या तेलानं मालिश करून दिली माय बाई मोहिनी तुला?
मामीला माहीत आहे, आहे ना मामी? तुम्ही माणसानं आता तर तुमची करून देतो मालिश, करून देऊ का?
नाही नाही माय पाय नाही दुखत आहे माय, माय हात पाय सर्व सही सलामत आहे, सर्व ठीक आहे बाप्पा. माई काही मालिश गिलिश नका करून देऊ तुम्ही.
नाही तुम्ही माणसानं तर तुमची करून देतो मालिश, जशी मामीची केली तशी. नाही मामी?
हो हो माय तुमच्या सासूची करा बाप्पा, माई नका करू, माई नका करून देऊ मालिश.
आता मामीचा पायाचा दर्द बसला, आता मामीला चालणं फिरणं चालू करा लागेल. आता आता मामीची चाला फिरासाठी एखादी मालिश करा लागेल मला.
<laughs> हो हो ताई, चाला फिरासाठी एक मालिश करावंच लागेल मामीची. नाही
मग नाही तर काय, लय जरुरी आहे मामीची मालिश करणं.
मी तर म्हणतो टाईम टू टाईम मामीची दोन टाईम मालिश करायची करायला पाहिजे बा. मोबाईल आहे माझ्या हाती बरोबर. आता माय बाई मोबाईलमध्ये मा व्हिडिओ आहे ना, मोबाईल काले मा समोर आणतात वया, काले मा समोर आणतात मोबाईल. आता तर मोबाईलला पाहिलं की मला भेव लागायला लागते माय बाई, त्या मोबाईलला पाहून मला भेव लागते रे बापा देवा, काय करू मी या बाई. येऊन जाऊन माझ्यासमोर तो मोबाईलच आणतात, येऊन जाऊन माझ्यासमोर तो मोबाईलच आणतात. तो मोबाईल पाहिला की मला भेव लागू राहिला आता तर.
मामी तब्येत चांगली वाटत आहे ना आता?
हो हो चांगली आहे चांगली आहे बापा तब्येत. तब्येतला काय झालं माय? तर नाही तब्येत नाही चांगली आहे.
मग तुम्ही तुमच्या रूममध्ये काय करता बसून, थोडा घुमत फिरत जा ना. ताई मोबाईल द्या बरं माझ्यावर माया.
आता माय बाई मोबाईल काय पाहिजे हिच्या जोडीचा?
आता तुम्हाला काहीतरी दाखवायचं होतं मला मोबाईलमध्ये, दाखवू का?
आता माय बाई काय दाखवायचं आहे व?
हा ना, खूपच चांगला व्हिडिओ आहे, तुम्हाला खूप आवडेल.
आता माय बाई कोणता व्हिडिओ दाखवते माय बाई? आता काय दाखवू राहिली माय बाई मोबाईलमध्ये?
या आता दाखवतो तुम्हाला. ताई आताला दाखवा बरं व्हिडिओ.
माय बाई कोणता व्हिडिओ? बाई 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 मी काय म्हणून राहिली होती, काय म्हणून राहिली वहिनी? तुम्ही म्हणा तुम्हाला भजनला जायचं आहे, चला मी येतो तुमच्यासोबत भजनमध्ये. पण तुमचा पाय दुखत आहे ना? नाही नाही आता बरं वाटत आहे, वजे वजे चालतो मी. चला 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 आपण जाऊ भजनामध्ये. हा वहिनी जाऊ. हे कोणता व्हिडिओ दाखवते म्हणते मोहिनी, पहिले पाहू द्या. आता माय बाई कोणता व्हिडिओ दाखवते? अरे राहू द्या ना व्हिडिओ नंतर पायसान ना. चला चला आपण चला आपण भजनाला जाऊ, चला बरं चला लवकर. बरं कोणता व्हिडिओ आहे नंतर दाखवशील मला, पहिले आम्ही आता भजनाला जातो. चला ना बाई चला ना. माय बाई वहिनीचा अचानक पाय कसा का ठीक झाला. चला बाप्पा चला. आणि चला मग वहिनी म्हणून राहिला एवढ्यात. हो चला माय बाई चला, या तर पागल करून टाकतील बाप्पा. चला हो बाई चला ना, काय उभ्या तिथं चला. या वहिनीला काय झालं अचानकमध्ये? अचानकमध्ये चांगली झाली तब्येत. जाऊ दे कशी हो चांगली तर झाली. <laughs> मामी कशी पळाली ना? मोहिनी खरंच म्हटलं होतं तुला मामीचं रिमोट कंट्रोल तुझ्या हातामध्ये आहे खरोखरमध्ये. मला वाटलंच नाही मामी एवढी भीन म्हणून आपल्याला.
मग नाही तर काय, हे तर आता सध्याची सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या. या मामीच्या नाकात ना दम केला ना तर नावाचीच मोहिनी नाही म्हटलं मी. मामीला पाहता कशी भागवतो मी या घरातून. मोहिनी संग पंखा घेत होती मामी. मामीला माहीतच नाही मोहिनी काय चीज आहे तर.
पण मामीची हालत पाहून लय मला मजा आली, पण हा, मजा आली, लय दिवसानं मजा आली अशी. मग नाही तर काय, या मामीनं काय नाकात आपला दम केला होता.
झाला आता मामीची आता उलटी गिनती चालू. मामीनं आपल्या नाकात दम केला, आता आपण मामीच्या नाकात दम करू.
<laughs> मग पाहून जाते मामी या घरातून.
पाहिलेच पाहिजे, आपल्यापेक्षा चांगली मामीला मामीची सून वाटली पाहिजे.
मोहिनी मस्त दिमाग लावला पण तुला, खरंच मस्त दिमाग लावला.
मग नाही तर काय ताई, जैसे को तैसा, जो आपल्या संग जसं करीन त्याच्या संग तसंच करायचं. अशा लोकांसंग असंच करायला पाहिजे.
ताई तुम्हाला काय सांगू मी, मी माझ्या हसा कसा रोखला माय मला माहीत आहे. मामीची अशी हालत पाहून मला एवढा हसा येत होता, तुम्हाला काय सांगू.